आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
हुतात्मा दिनी अभिवादनातून केले बलिदानाचे स्मरण. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात प्राणांची आहुती दिलेल्या हुतात्म्यांना शुक्रवारी महाराष्ट्र किरण समितीतर्फे अभिवादन करण्यात आले. तसेच शहराच्या मध्यवर्ती भागातून मूक फेरी काढून अभिवादन करण्यात आले. हुतात्मा चौकात अभिवादन कार्यक्रम पार पडल्यानंतर रामदेव गल्ली, खडेबाजार, गणपत गल्ली, मारुती गल्ली, अंसुरकर गल्ली आणि किर्लोस्कर रोड मार्गे मूकफेरी निघाली. त्यानंतर हुतात्मा चौकात अभिवादन सभा पार पडली. समितीतर्फे हुतात्मा चौक यासह कंग्राळी खुर्द, खानापूर आणि निपाणी येथे देखील समिती नेते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत आदरांजली वाहण्यात आली. हुतात्मा चौक येथे झालेल्या अभिवादन सभेवेळी बोलताना माजी महापौर आणि महाराष्ट्र किरण समितीचे सरचिटणीस मालोजी अष्टेकर म्हणाले, संयुक्त महाराष्ट्रावेळी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांचे स्मरण आजही सीमावासियांना आहे. त्यामुळे या हुतात्मा दिनाचे आचरण करण्यात येत आहे. यापुढील काळात सीमा प्रश्नाची सोडवणूक वेळेत करून घेण्यासाठी या हुतात्म्यांचे स्मरण आठवा, असे आवाहन त्यांनी केले. कोल्हापुरात घुमला सीमावासियांचा आवाज. सातत्याने सीमा भागातील मराठी भाषिकांवर अन्याय होत असताना महाराष्ट्र गप्प आहे. आता महाराष्ट्राने गप्प बसू नये आणि कर्नाटकी अत्याचाराचा निषेध नोंदवावा, तसेच सीमा प्रश्नाच्या न्यायालयीन दाव्यासाठी पाठपुरावा करावा, यासाठी सीमावासियांनी थेट कोल्हापुरात आंदोलन छेडले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करताना जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच सीमा प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी महाराष्ट्र सरकारने त्वरित पावले उचलावीत, अशी आग्रही मागणी करणारे निवेदन प्रशासनाला सादर करण्यात आले.
हुतात्मा दिनाच्या निमित्ताने सीमा भागातील महाराष्ट्र एकीकरण समितीची नेते मंडळी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. त्यांनी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला होता. त्यामुळे सीमावासियांचा आवाज शुक्रवारी कोल्हापुरात घुमला. भरतेशतर्फे वाईब्स संगीत कार्यक्रमाचे आयोजन. येथील भरतेश एज्युकेशन ट्रस्टने येत्या शनिवार दिनांक 25 जानेवारी रोजी चंद्रगिरी कॅम्पस, बसवनकुडची येथे वाईब्स या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. विख्यात संगीतकार शंकर महादेवन यांचे पुत्र शिवम आणि सिद्धार्थ महादेवन यांच्यासोबत वाईब्स हा संगीत कार्यक्रम सादर केला जाणार आहे, अशी माहिती संस्थेचे उपाध्यक्ष श्रीपाल खेमलापुरे, सचिव विनोद दोड्डण्णवर, संचालिका डॉक्टर सावित्री दोड्डण्णवर यांनी पत्रकार परिषदेत दिली. भरतेश एज्युकेशन ट्रस्टचा गेल्या 63 वर्षातील समृद्ध वारसा साजरा करण्यासाठी या शोचे आयोजन करण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले.
25th of January, we are bringing you an unforgettable experience at the Bharatesh Educational Trust. This evening is going to be filled with loads of entertainment and full dhamal.
This is something that Belagavi has never seen before. And this night is not only about entertainment, it is about the spirit of Bharatesh and the legacy that it carries for so many years.
So we're looking forward to seeing you all singing some of the most popular songs and having a great evening. See you there.
We are going to be performing at the Bharatesh Chandragiri campus at Basavanakurchi.
So follow us on our social media to get updates and see you all at 6 p.m. for our concert.
Can't wait to be there.
दिनांक 18 व 19 रोजी मातृशक्ती वंदना कार्यक्रम. सेवा भारती ट्रस्टचा रौप्य महोत्सवी कार्यक्रम बेळगावात साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्त शनिवार दिनांक 18 रोजी मातृशक्ती वंदन मातृसंगम या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती संयोजन समितीच्या कार्याध्यक्ष डॉक्टर स्फूर्ती अंगडी, सचिव HD Patil आणि रघु अकमुंची यांनी पत्रकार परिषदेत दिली. शनिवारी सायंकाळी 7 वाजता या कार्यक्रमाचे उद्घाटन होणार आहे. हा ज्येष्ठ साम्यवादी नेते कॉम्रेड कृष्णा मेणसे यांच्यासाठी सभेमधून अभिवादन. सीमा भागाच्या अनेक प्रश्नांशी निगडीत प्रत्येक क्षेत्रात कॉम्रेड कृष्णा मेणसे यांची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. कष्टकरी कामगारांच्या लढ्यासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिले. अप्पा जरी आज निघून गेले असले तरी त्यांचे कार्य आणि विचार आपल्या पाठीशी ठाम राहतील, असे विचार ज्येष्ठ गांधीवादी सर्वोदयी कार्यकर्ते समाजसेवक शिवाजी कागणीकर यांनी व्यक्त केले. कृष्णा मेणसे यांच्या निधनाबद्दल गुरुवारी तुकाराम महाराज भवनमध्ये आयोजित करण्यात आलेल्या अभिवादन सभेत त्यांनी कृष्णा मेणसे यांच्या कार्याचा आढावा घेत आपले विचार मांडले. यावेळी उपस्थित वक्त्यांनी कॉम्रेड कृष्णा मेणसे यांच्या कामगिरीचा आढावा घेतला. अनेक मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर सुभाष ओळकर, ॲडव्होकेट नागेश सातेरी, समितीचे प्रकाश मरगाळे, मालोजी अष्टेकर, मिलिंद रानडे, अनिसचे अनिल चव्हाण आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.